अरिहंत सुपरमार्केटची धमाकेदार ऑफर. खरेदी करा कमाल, मिळवा बक्षिसे धमाल. रुपये 2000च्या पुढील खरेदीवर एक लकी ड्रॉ कुपन मिळवा व जिंका लाखोंची बक्षिसे. आमचा पत्ता: अरिहंत सुपरमार्केट, कोल्हेमळा चौक, नारायणगाव.
हल्ले प्रचंड वाढलेत, सरकार उदासीन आहे, उपाययोजना होत नाही.
खरं तर सरकारने याबाबत चांगला विचार करायला पाहिजे. आमच्या गावामध्ये यापूर्वी दोन वेळा अशीच घटना घडलेली आहे आणि सरकारने याच्यावर ठोस काहीतरी निर्णय घेऊन निश्चितपणे शेतकरी समाजाला दिलासा देण्याची आवश्यकता.
काय उपाययोजना केली पाहिजे?
पिंजरे लावणे किंवा त्यांची नसबंदी करणे,
साहेब, पिंजरा लावतात, बिबट्या पकडतात, पुन्हा सोडून देतात.
नसबंदी करणे असे काही उपाय जर केले तर त्यांच्या संख्येमध्ये वाढ होणार नाही. आणि बिबटे या ठिकाणी पकडतात आणि जवळपास कुठंतरी फॉरेस्टच्या ठिकाणी नेऊन सोडतात, ते पुन्हा जुन्या जागेवर वास्तव्याला येतात. तर त्यांचा निश्चितपणे चांगल्या ठिकाणी बंदोबस्त करण्याची आवश्यकता आहे.
आता त्या महिलांचा आपण आक्रोश पाहतोय. आजोबांना तहान लागली, नातीकडं पाणी मागितलं, नात पाणी घेऊन गेली, उसात दाबा भरून बसलेला बिबट्या बाहेर आला आणि मुलीला ठार केलं. घटना अतिशय हृदय पिळवटून टाकणारी आहे. तालुक्याचे आमदार दिलीप वळसे पाटील यांच्याकडे काय मागणी आणि या विभागाचे खासदार डॉक्टर अमोल कोल्हे यांच्याकडे काय मागणी?
निश्चितपणे सर्व ग्रामस्थांच्या वतीनं आम्ही अशी मागणी करू की आपण काही बंदोबस्त करण्याची आवश्यकता आहे आणि त्याच्यावर ठोस उपाययोजना करण्याची आवश्यकता आहे. कारण यापूर्वी दोन घटना अशाच घडलेल्या आहेत आणि आपण जुन्नरच्या परिसरातही पाहतो आणि आंबेगावच्या परिसरातही पाहतो, अशा अनेक घटना वारंवार घडत आहेत. तर तो शासनाने ठोस निर्णय घेण्याची आवश्यकता आहे.
शासनाने जर गांभीर्याने या विषयाकडे पाहिलं नाही तर शेतकरी म्हणून तुमची भविष्य काळातली काय भूमिका राहील?
तर मग जर शासन काही करणारच नसेल तर शेतकऱ्यांना कायदा हातात घेऊन बिबट्यांचा बंदोबस्त करण्याची करावा लागेल.
गेल्या काही दिवसापासून बिबट्याने जुन्नर आंबेगाव तालुक्यामध्ये हैदोस घातलेला आहे. हा शिरूर तालुक्यातील हा जो भाग आहे, हे पिंपरखेड गाव आहे. आजोबाला आपल्या पाणी घेऊन नात गेली आणि बिबट्याने त्या ठिकाणी हल्ला केला. आज अतिशय दुर्दैव घटना घडलेली आहे. वन खातं त्यांना आर्थिक मदत करणार आहे. आज बाळाचा जीव गेलाय. घटना अतिशय हृदय पिळवटून टाकणारी घटना आहे. लोकप्रतिनिधी, खासदार, आमदार यांनी उपाययोजना करणं गरजेचं आहे. वन विभागाचे अधिकारी गललठ्ठ पगार घेतात, इथं येणार, अश्रू पुसण्याचा प्रयत्न करणार, परंतु या लोकांना गांभीर्याने कायमस्वरूपी उपाययोजना करणं गरजेचं आहे. जर कायमस्वरूपी उपाययोजना केली नाही तर ही लोक तुमच्या घरावर मोर्चा काढल्याशिवाय राहणार नाही, अशी गंभीर परिस्थिती आहे. दादा, नेमकं काय घडलं? तुम्ही नातीला मागे कशासाठी बोलवलं होतं?
ते पाणी घेऊन आले ते मला माझ्या समोर आहे का, त्यांनी एवढ्या अंतरात आहे का तिकडून ना तिकडून उडी मारली. उडी मारल्यावर मी ते त्याच्या ना त्याच्यावरून उडी मारली, पण त्यांनी धरताना ना असं धरलं का खाली दाबलं आणि मी त्याच्यावरून बोकांडी पडलो.
बिबट्याच्या?
हा.
पण त्याने धरताना असं धरलं, दोन आसाड मारलं आणि आत घेऊन गेला या गाडीच्या अंतरात.
उसामध्ये?
ऊसात.
मग तुम्ही त्याच्या मागे गेले?
माग आहे ना, त्याने सोडून दिलं. मी वरून त्याच्या आहे ना वाकंडीत वरून ना उडी टाकली डायरेक्ट.
आता तुम्ही सगळं डोळ्यासमोर पाहिलेलं, काय तुमची मागणी? आमदार, खासदार, शासनाने काय करायला हवं?
शासनाने काय नाही, त्यांनी त्यांच्या ना घरी न्यावा, तर दूध बीत पाजावं त्यांना आणि त्यांच्या आहे ना घरी ठेवा. तुम्ही पगार घेता ना, तुमचं आहे ना पारिष्ट, तर त्यांनी आपलं त्यांच्या घरी पाळावं. इकडे ना लोकांच्या इकडे नाही सोडावं त्यांना. आणि आता याच्या आधी आमची ना जवळ 7-8 कुत्रे नेल्यात, 2 गाया नेल्यात. नसल तर मग आम्हाला तिथे ना फारेस्टामध्ये ना जागा द्यावं त्यांनी, नसल तर.
आता इथे एक कुत्रं आहे, त्याला पण धरलेलं आहे. आज 4-5 दिवसापूर्वी उपचार केले त्याला. छोटं पिल्लू आहे, त्याला धरले आता.
घटना अतिशय गंभीर आहे. लोकप्रतिनिधींनो, आपण सुद्धा जागे व्हा. दिलीप वळसे पाटील, तुमचं निश्चित जरी काम चांगलं असलं तरी बिबट्या संदर्भामध्ये लक्ष घालण्याची गरज आहे. डॉक्टर अमोल कोल्हे, आपण दिल्लीमध्ये काम करता, केवळ बिबट्यांची नसबंदी करून प्रश्न सुटणार नाही. या जनतेचा उद्रेक प्रचंड वाढतोय. बिबट हा मांजरकुळातील प्राणी आहे. पोषक वातावरण, प्यायला पाणी, त्यांना खाद्य, हे प्राणी जंगलामध्ये राहत नाही, हे ऊसामध्ये राहत आहेत. शेतकऱ्यांना शेती करणं अवघड झालेलं आहे. शेतामध्ये जात असताना बायकोला सोबत न्यावं लागतं, मोटर चालू करायला जीवाची भीती वाटते, हातामध्ये काठी न्यावी लागते. सकाळी फिरू नका, दुपारी फिरू नका, संध्याकाळी एकटे जाऊ नका, अशा प्रकारचे संदेश वन खात्याचे अधिकारी देतात, परंतु त्याचा काही उपयोग होत नाही. 24 तास बिबट्या कधीही कुठेही उपलब्ध होतो. अगदी दिवसा ढवळ्या बिबट्याचं दर्शन होतंय. लोकप्रतिनिधींनो, तुम्ही सतर्क राहा, बिबट्याचा बंदोबस्त कायमस्वरूपी करा. जर कायमस्वरूपी झाला नाही तर तुम्ही किती वर्ष सत्ता उपभोगली हे कुणीही पाहणार नाही. जनतेचा उद्रेक प्रचंड वाढणार आहे. वन खात्याच्या अधिकाऱ्यांना विनंती आहे, तुम्हाला पगार मिळतो, तुम्ही इथे येणार, त्यांचा आसरा पुसण्याचा प्रयत्न करणार. कायमस्वरूपी उपाययोजना काय करता येईल ते बघा, नाही तर ह्या शेतकऱ्यांना बंदुकीचा परवाना द्या आणि बिबट्यांना गोळ्या घाला. बिबट्याचा बंदोबस्त करा. आपण त्या माऊलीचा आक्रोश पाहिला. आता बाबांचं काय म्हणाले?
त्यांना आत्ता सुद्धा सापडू शकतो इथे, आत्ता सुद्धा सापडू शकतो. या वन अधिकाऱ्यांना सुद्धा सांगितले आणि ते सकाळी भाडा खावायला त्यांचं पिंजरा आलंच का अजून तिथे? त्यांचं पिंजरा आलंच का? ते नुसतं राखणाला बसलेत, कायला बसले ते ढेकळांना.
कोण आले वन विभागाचा अधिकारी?
सकाळी आले होते ना ते, दाते ते आले होते. त्यांचे काय आले तर बसले तिथे चार कोपऱ्याला. आलंच का तिथे पिंजरा आलंच का? अजून आलंच नाही. आता तिथं गेलं ते म्हणते आता आम्ही 25 देऊन 50 देऊ कोणाला? आम्हाला झाल्याच्या पुढे देणार का तुम्ही पिंजरा आम्हाला? का आम्हाला पिंजऱ्यात हा नाही, पिंजऱ्यात कुठे जा का आम्हाला?
पैसे देऊन दुःख भरून येणार नाही ना जीवनात.
हा नाही, झाल्याच्या नंतर तुम्ही आणणार आहे. तुमचं आता पिंजरा आहे का तिथं?
काय उपयोग त्याचा? अहो, हे एवढं साईडनी जंगल.
झालं सकाळी तुम्ही आलं त्या टायमाला तुमचं पिंजरा आलंच का तिथं? आहेत का?
मी ते मगाशी मोठा साहेब होते, त्यांना सांगितलं तुम्ही आला संध्याकाळपर्यंत मी पकडून देतो, तुम्ही पिंजर लावा. नाही जर आहे ना सापडला ना तिथून पुढं तुम्हाला आत्ता पण आहे ना पकडून दाखवतो मी, आहे त्याच्यातच, तुम्ही फक्त पिंजर लावा.
प्रशांत खाडे, आपण या विभागाचे उपवन संरक्षक आहात.
आहे का तुमचं पिंजर लावा येणार आहे.
या लोकांच्या भावना अतिशय तीव्र आहे. आपले कर्मचारी इथं येतात, पाहतात, अद्यापही इथं पिंजरा लावलेला नाही.
त्यांच्याकडे सुविधाच नाही तर ते काय करतात, ते येते नुसतं पळायचं.
अर्थात पिंजरा लावून तरी उपयोग काय आहे? या ठिकाणी तुम्ही पिंजरा लावणार, बिबट्याला पकडणार, तो कुठेतरी सोडणार. आंबेगावचा जुन्नरला सोडतात, जुन्नरचा खेडला सोडतात, खेडचा मुरबाडला सोडतात. ना बिबट्या पकडायला परवानगी, ना बिबट्या ठेवायला पूरक जागा. जनतेचा उद्रेक प्रचंड वाढतोय. या विभागाचे आमदार दिलीप वळसे पाटील, खासदार डॉक्टर अमोल कोल्हे, देवदत्त निकम या सगळ्या मंडळींनी पक्षीय राजकारण बाजूला ठेवून बिबट्याचा बंदोबस्त कसा करता येईल यासाठी जर गांभीर्याने उपाययोजना केली नाही तर ही जनता लवकरच तुमच्या घरावर मोर्चा काढल्याशिवाय राहणार नाही. सुरेश वाणी, VIGHNAHAR TIMES, Pimparkhed. खाडे साहेब नमस्कार.
तुमचा बाप आहे का तो? त्याला आता आतून टाका आणि द्यावं म्हणून.
सर, मी पिंपरखेडला आहे. ही जी घटना घडली त्या ठिकाणी तर इथं आपली लोक आलेली, पण इथं काय पिंजरा अद्याप कोणी आणलेला नाही. आपले कर्मचारी एका साईडला बसलेले आहेत. लोकांच्या भावना अतिशय तीव्र आहेत. मी स्पीकर ऑन केलेला नाही. तुम्ही कार्यक्षम अधिकारी आहात, तुमच्या कामाबद्दलचं काय कोणाचं म्हणणं नाही, पण मी स्पीकर ऑन करणार आहे. सर, थोडंसं लोकांना तुम्ही समुपदेशन करा आणि काय गांभीर्याने उपाययोजना करता येईल ते बघा. आता लोकांची अजून किती बळी जाणार आहे. मी त्या आजोबांकडे तुमचा फोन देतो, त्यांच्या भावना तीव्र आहेत, आपण ऐकून घ्यायला अशी विनंती. सर बोला. साहेब बोला ना.
हॅलो, आवाज येतोय?
हा येतोय.
हो हो. तर त्या ठिकाणी आपण तत्काळ पिंजरे लावण्यासाठी तर सांगितलंच आहे आणि PCCF wild life कडनं पण आपल्याला लगेच परमिशन प्राप्त झालेली पकडण्यासाठी, तर ती आपण करतच आहोत. मीन वाईल जसं मागच्याच आपण एक टीम आणली होती ट्रँक्युलायझिंग करण्याची गन घेऊन, तर ती आपली SOS ची जी टीम आहे ती सुद्धा त्यांनाही निर्देश देण्यात आलेला आहे की ट्रँक्युलायझिंगची सुद्धा टीम पॅरलली ठेवा सोबत, तर ती सुद्धा टीम आपली पॅरलल काम करेल. म्हणजे ॲट एनी कॉस्ट आपल्याला तो बिबट जो कारणीभूत आहे तो बिबट आपल्याला आज या 2 दिवसामध्ये आज संध्याकाळपर्यंत सांगितलं पकडण्यासाठी आजचे निर्देश दिलेले आहेत त्यांना.
मग हे 10 वाजता कशासाठी आले होते सकाळी?
हो हो हो. नाही, आणि ते जे आलेत ना आता पिंजरे आपले वाढतील, कारण पिंजरे
नाही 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 नाही, ते सकाळी 10 वाजता कशासाठी आले ते? काय आम्हाला भाकरी घेऊन आले होते, काय घेऊन आले होते ते? सकाळी 10 वाजता आले, तिथं अजून ते एकही पिंजरा नाही, त्यांचा माणूस नाही, ते कशासाठी आले होते बाई ते?
हे ना सोडी द्या.
नाही ते त्याचं
अजूनपर्यंत आहे ना तिथं पिंजरा नाही, काही नाही, मग हे कशासाठी आले होते?
मी सांगतो लगेच येऊन जातील.
आणि सोडायला तिकडे सोडा म्हणा, इथं कायला
आता सगळे
तुम्ही सांगता मग तोपर्यंत आहे ना, तोपर्यंत 4-5 नेले तुम्ही सांगणार का त्यांना?
सर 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 एक मिनिट, एक मिनिट. त्यांच्या भावना थोड्याशा ऐकून घ्या. अद्यापही या ठिकाणी पिंजरा आलेला नाही.
नाही
एक मिनिट, व्यवस्थित सावकाश बोला.
नाही, मग आता आहे ना त्या टायमिंगपर्यंत 4-5 नेले, मग तुमचं पिंजरा येणार का?
नाही नाही, पिंजरा आता लगेच येईल. मी सकाळीच
मग हे सकाळी नाही ना, मग हे सकाळी 10 वाजल्यापासून इथं काय करीत होते? काय केलं यांनी 10 वाजता येऊन इथं केलं काय? मग तुम्ही आता पाठवणार, मग हे कायसाठी आले होते?
नाही, आतापर्यंत यायला पाहिजे होते पिंजरे, यायला पाहिजे होते आतापर्यंत.
नाही हे.
मी लगेच सांगतो त्यांना, परत एकदा सांगतो.
साहेब, तुम्हाला विनंती अशी आहे, लोकांच्या भावना अतिशय तीव्र आहे. आज लोक भयभीत झालेले आहेत, शेतामध्ये काम करायला जाता येत नाही. यांच्या भावना तीव्र होतील. भविष्यकाळामध्ये हे सगळे शेतकरी वन विभागाच्या अधिकाऱ्यांना कोंडल्याशिवाय राहणार नाही. माझ्या बोलण्याचा राग मानून देऊ नका, परंतु साहेब ज्यावेळेस यांची नात जाते, हे आजोबा, ती आजोबांनी पाणी घेऊन मागवलं, बिबट्या उसामधनं येतो, त्याला घेऊन जातो, बाबा त्यांच्या अंगावर, बिबट्याच्या अंगावर बसतात, तावडीतून सोडवण्याचा प्रयत्न करतात. त्यांच्या समोर त्यांच्या नातीचा जीव गेलेला आहे. परिस्थिती गंभीर आहे. आपण घटनास्थळी सर भेट द्या आणि कायमस्वरूपी उपाययोजना करा.
करण्याची.
ठीक आहे, धन्यवाद सर, धन्यवाद.
ओके, धन्यवाद.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.